डिसेंबरच्या हप्त्याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलंय, कारण अजूनही लाडकी बहीण योजनेचे डिसेंबरचा हप्ता हा या महिलांच्या खात्यात जमा झालेला नाहीये. डिसेंबर संपत आलाय तरीही खात्यात पैसे जमा नाहीयेत आणि महिलांकडनं संबंधित अधिकाऱ्यांना त्यामुळे सातत्यानं विचारणा होतीये. प्रशासनाकडनंही अद्याप कोणतीही माहिती नाहीये. निवडणुकीपूर्वी महिलांच्या खात्यांवर आधीच प्रति महिना 1500 रुपयांप्रमाणे पैसे जमा झालेले आहेत. मात्र डिसेंबर आणि जानेवारी महिन्याच्या हप्त्यांबाबत प्रशासनाला अद्याप काहीही कळवलेलं नाहीये. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, एकीकडे हे 1500 रुपये तर मिळालेले नाहीयेत, मात्र सरकारनं आधी सांगितल्याप्रमाणे ते 2100 होणार असं म्हटलं होतं. नेमके किती मिळणार आणि कधी मिळणार?
बहुतेक 2100 संदर्भामध्ये जेव्हा नवा अर्थसंकल्प सादर होईल तेव्हा त्याची तजवीज करू असं स्पष्टीकरण यापूर्वी श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. आता विधिमंडळाचं जे अधिवेशन सुरू आहे त्याच्यात पुरवण्या मागण्यामध्ये 1800 कोटी रुपयाची लाडकी बहीण योजनेसाठी तरतूद केल्याचं वाचण्यात आलंय. पण आता आज 18 तारीख आहे, 31 डिसेंबर हा संपायला, डिसेंबर महिना संपायला 13 दिवस शिल्लक आहेत. आता जेव्हा ही योजना जाहीर झाली तेव्हा या योजनेमधला हप्ता नेमका केव्हा मिळणार ह्याबद्दलचे कुठलेही तपशील देण्यात आलेले नव्हते. एकाच वेळेला 2 महिन्यांचे हप्ते पण निवडणुकीच्या आधी लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा झाले. म्हणून तर आता प्रश्न प्रज्ञा हाच उपस्थित झालाय की 18 तारीख होऊन गेलेली आहे, तर आता हे पैसे ह्या खात्यावरती केव्हा जमा होणार आणि जमा होणार तर ते शेवटच्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होणार की 2100 रुपयाची तरतूद पूर्ण होऊन मग जानेवारीमध्येच त्याची काही अंमलबजावणी संदर्भात सरकार काही भूमिका घेणार. पण हे खरं आहे की अनेक लाडक्या बहिणी ह्या आता जसं पुणे जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी खुलासा केला आहे की ह्या योजनेसाठी वित्त आयोगाकडनं मंजुरी देण्यात आलेली आहे, त्यामुळे पैसे जसे जमा होतील तसे आम्ही वर्ग करू. पण लाडक्या बहिणी वेगवेगळ्या पातळीवरती विचारणा करत आहेत, काही बँकेमध्ये जाऊन बघतायत, काही जण आपले SMS बघतायत आणि निवडणूक संपली आणि आता दीर्घकाळ होऊन गेला, 18 दिवस ओलांडले, अशी भावना बहुतेक लाडक्या बहिणीमध्ये असावी. परंतु या योजनेचे पैसे मिळतील, इतक्यात मिळतील की नाही हाच खरा प्रश्न आहे.
नक्कीच, आणि त्याबद्दलचं परिपत्रक सुद्धा काढण्यात आलेलं होतं. आदिती तटकरेंनी याबद्दल म्हणजे योजना बंद होणार किंवा या संदर्भात उठणाऱ्या वावड्यांवरती सुद्धा भाष्य केलेलं होतं. तर आता लवकरच लाडक्या बहिणींना पैसे मिळावेत अशी अपेक्षा व्यक्त करूयात. तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण माहितीसाठी.